एक अधिकारी माणूस असतो आणि तो अधिकारी माणूस भाजी मंडईत भाजी घेण्यासाठी जातो. त्या पाटीतलं एक वांग हातामध्ये घेतो आणि मावशीला विचारतो, मावशी वांगे किती रुपये किलो? मावशीने सांगितलं फक्त 10 रुपये किलो. त्याने हातातलं वांग रागाने खाली टाकलं, म्हटलं इतके महाग, तुम्हाला काहीच कसं काय वाटत नाही, मनाला वाटेल तसे भाव लावता. मावशी म्हटले, अहो तुम्ही असा गोंधळ करू नका, जर तुम्ही असा गोंधळ केला तर माझी वांगी कुणीही घेणार नाही. त्यावेळेस तो म्हटला, मावशी तुम्हाला माहिती का, या वांग्याला या पठ्ठ्याचा हात लागलाय. कुणाचा? या पठ्ठ्याचा. आणि ज्या ठिकाणी या पठ्ठ्याचा हात लागतो त्या ठिकाणी काहीच शिल्लक राहत नाही म्हटलं. मावशी म्हटली, अगं बाई एवढी काय तुमच्या हातामध्ये जादू आहे? त्यावेळेस त्याने सांगितलं, मावशी याच हाताने मी माझी 100 एकर जमीन घालवली, तिथं तुमच्या एवढीशा वांग्याची काय किंमत आहे? स्वतःच हित करत नाही, दुसऱ्याचं हित होऊ देत नाही. स्वामी तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. आणि त्यामुळे आई जीवनामध्ये आपल्या लेकराच्या हिताचा विचार करते. मातेची या चित्ती अवघी बाळकाची व्याप्ती. आई श्रेष्ठ का आहे? कारण जिच्या चित्तामध्ये मरेपर्यंत फक्त आपल्या लेकराच्या हिताचा विचार असतो. आणि आपला मुलगा किती जरी मोठा असला तरी आईसाठी मात्र तो मुलगाच असतो, लक्षात ठेवा बरं का. आईसाठी तो लहानच असतो. आणि त्यामुळे आई ही आईच असते. आई ही आपल्या लेकराच्या हिताचा विचार करत असते. जगात बरेच लोक आपल्याला सल्ला देणारे असतात, आपले हितचिंतक असतात, पण कोणाच्या मनामध्ये काय हे आपण सांगू शकत नाही. परंतु आपलं खरं हित जाणणारी आणि आपलं हित खरं माहीत जिला आहे ती आई आहे, ते वडील आहेत. चार प्रकारचे वर्ग ह्या समाजामध्ये पडतात. पहिला वर्ग असा आहे जो स्वतःचं हित करत नाही, दुसऱ्याचं हित होऊ देत नाही. दुसरा वर्ग असा आहे स्वतःच्या हितासाठी दुसऱ्याचं नुकसान झालं तरी चालेल. तिसरा वर्ग असा आहे स्वतःचं हित करतो, दुसऱ्याचं हित करतो. आणि चौथा वर्ग असा आहे केवळ दुसऱ्याच्या हितासाठीच या ठिकाणी येतो, आणि तो वर्ग आहे संतांचा. पहिला वर्ग मी तुम्हाला सांगितला कोणता? स्वतःचं हित करत नाही, दुसऱ्याचं हित होऊ देत नाही. माऊलींची ओवी यासाठी, आपण अंगे जळे आणि नागवी जगाचे डोळे, पतंग जैसा सळे दीपाचे. माऊली म्हणतात की रात्री दिव्याच्या भोवती पतंग नावाचा कीटक जसा गिरट्या घालतो आणि त्यावरती झडप घालून तो स्वतःही जळून भस्म होतो आणि दुसऱ्यालाही अंधकार करतो, त्या पद्धतीने हा वर्ग आहे, स्वतःचं हित करत नाही आणि दुसऱ्याचंही हित होऊ देत नाही. दुसरा वर्ग असा आहे, तिला सुद्धा समजलं, दुसरा वर्ग असा आहे, स्वतःच्या हितासाठी दुसऱ्याचं नुकसान झालं तरी चालेल. माऊलींची ओवी, तैसे मने वाचा काये, भलतया दुःख देत जाये, स्वार्थ साधिता न पाहे पराचे हित. स्वतःच्या स्वार्थासाठी दुसऱ्याचं नुकसान झालं तरी चालेल, अशी पण काही लोक आहेत बघ. याला स्वार्थी म्हणायचं. स्वार्थी म्हणायचं म्हणजे तुझी दाढी जळाली तरी चालेल पण माझी बिडी पेटली पाहिजे, असे काही लोक. तिसरा वर्ग समाजामध्ये असं आहे, स्वतःच हित करतो आणि दुसऱ्याचंही हित करतो. म्हणजे जसं गंगा ज्यावेळेस प्रवाह रूपाने वाहत असते त्यावेळेस तिच्यामध्ये अनेक लोक स्नान करतात, पवित्र होतात. हा, फक्त अपेक्षा काय की समुद्राला जाऊन मिळायचं. आहे की नाही? तुका म्हणे गंगा सागर संगमी. अपेक्षा फक्त एकच आहे, समुद्राला जाऊन मिळायचंय. पण कितीतरी लोक त्याच्यामध्ये स्नान करून पवित्र होतात. आणि चौथा एकमेव असा एक वर्ग आहे जो केवळ दुसऱ्याच्या हितासाठीच या ठिकाणी येतो आणि तो वर्ग आहे संतांचा. आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी, आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी. बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, साच भावे वर्ताया, झाडू संताचे मार्ग आडरानी भरले जग. झाडू संताचे मार्ग आडरानी भरले जग. येथे उपकारासाठी आले घर ज्या वैकुंठी, उजळावया आलो वाटा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा, खरा खोटा निवाडा. या जगाला खरं काय खोटं काय हे सांगण्यासाठी आलो. मग या जगामध्ये खोटं काय संतांनी आम्हाला सांगावं. बाबांनो, हा संसार खोटा आहे. लटिका व्यवहार सर्व हा संसार वाया ए रंझार हरिविन. संसार खोटा आहे. मग या जगामध्ये सत्य काय आहे? सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठला. या जगामध्ये सत्य फक्त भगवंत आहे. या जगामध्ये सत्य फक्त ईश्वर आहे. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. जागो उठ कर देखो, जीवन ज्योत उजागर है. सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम. ईश्वर सत्य है, सत्य ही शिव है, शिव ही सुंदर है. सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम, सत्यं शिवं सुंदरम. या जगामध्ये सत्य फक्त भगवंत आहे आणि या भगवंताची जाणीव करून देणारे सत्य संत आहेत, सत्याची जाणीव करून देणारे संत आहेत. त्याची माझे हित करीती सकळ. आपलं हित फक्त संतांना माहिती आहे आणि संतांचं अंतकरण आणि आईचं अंतकरण हे एकच आहे. संतांची ह्या समाजाला सांगण्याची पद्धत आणि आईची आपल्या लेकराला सांगण्याची पद्धत एकच असते. बघा तुम्ही नीट निरीक्षण जर केलं तर तुमच्या लक्षात येईल, संत ज्या पद्धतीने ह्या समाजाला.